कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व संपन्न असं आदर्श व्यक्तिमत्व, तुमचे आमचे सर्वांचे लाडके आप्पा आणि या गावचे माजी चेअरमन चंदाप्पा यांच्या सतराव्या वाढदिवसानिमित्त या अभिषिंचन सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जुन्नर, पारनेर, शिरूर, पंचक्रोशी विविध भागातून आलेल्या ठिकाणी मान्यवर मंडळी या सर्वांचं प्रथमतः आम्ही साबळे परिवार, आप्तेष्ट आणि ग्रामस्थ या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अशा प्रकारचं स्वागत करतो. खरं तर पाहिलं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखदुःख असतात आणि या सुखदुःख ठिकाणी जगत असताना माणूस आपलं स्वतःचं कर्तृत्व पार पाडत असतो. आपणचा जन्म एकोणीसशे चोपन्नमध्ये पारनेर तालुक्याचे काटावडे गावामध्ये झाला आणि पुढे प्राथमिक शिक्षण सातवीपर्यंत घेतल्यानंतर आपण पुढे आपल्या कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली पाहायला मिळते. आपणचे मामा काटावडे गावचे आमचे आजोबा माजी सरपंच बालकृष्ण भाई आणि आपणचे वडील स्वर्गीय भाऊसाहेब आणि स्वर्गीय गंगूबाई या तिघांचं त्या ठिकाणी आपणांना मार्गदर्शन मिळालं आणि आपण खऱ्या अर्थानं एकत्र कुटुंबाची जबाबदारी स्वीकारली पाहायला मिळत आहे. एकत्र कुटुंब सांभाळत असताना आपण त्यांच्या भावांनी म्हणजे आमचे मोठे दादा स्वर्गीय बबन दादा, त्यानंतर दुसरे भाऊ बागानाना आणि सावकारनाना ह्या तिघांची त्या ठिकाणी आपण आयुष्यामध्ये भरपूर साथ मिळाली. बहिणी श्रीमती सीताबाई बबन गावडे, त्याचप्रमाणे इंदुबाई किसन घोडे आणि रेवबाई लिंबाजी खाडे अशा प्रकारे सात भावंडांचं हे कुटुंब, सावत्र भाऊ म्हणून गोविंद भाऊ साबळे, अशा प्रकारे हा एकत्र कुटुंब आपण सांभाळला. पूर्वीच्या काळामध्ये जर पाहिलं आपण आजच्यासारखी परिस्थिती नव्हती. वाडवडिलांची बारा एकर जमिनीमध्ये आपण आपलं हे भावंडांसोबत राहत कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न केला. नुसतं कुटुंब सांभाळलं नाही, संसार करत असताना गावामध्ये आपल्या सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न केलाय, हिरिरीने सहभाग घेतलाय आणि अशा प्रकारे आपण आपल्या भावाने त्या ठिकाणी साथ दिली. भावांसोबत त्या ठिकाणी पुतणे असतील, पुतणे असतील, आपणची मेवणे, भाचे, मेवण्या, चुलते, चुलत भाऊ, सर्व काही मंडळी आपणच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणे उभे राहिले. माझ्यासारखा मुलगा आज पुण्यासारख्या शहरामध्ये शिक्षक म्हणून काम करतोय. खऱ्या अर्थाने आपण आम्हाला शिकवलं, आमच्या सर्व ठिकाणी चुलत भावांना, बहिणी सगळ्यांना शिकवलं. आपण आपल्या आयुष्यामध्ये एकत्र कुटुंबामध्ये अकरा मुली आणि सात मुलांचे लग्न केले.
मला सांगावं वाटतंय, आज जर आपण पाहिलं आपल्या कुटुंबामध्ये एका किंवा दोन मुलांचं लग्न करायचं म्हटलं तर आपण किती त्या ठिकाणी टेन्शनमध्ये असतो, किती त्या ठिकाणी ताणामध्ये असतो. कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न केला आहे, स्वतःच्या कुटुंबासोबत भावाचं त्या ठिकाणी कुटुंब, बहिणीचं, भाच्यांचं, सगळ्यांचं त्या ठिकाणी आप्पांनी त्या ठिकाणी सांभाळ पाहायला मिळत आहे. आणि हे करत असताना आप्पांनी समाजामध्ये अनेक माणसं जोडली. आज जो त्या ठिकाणी तुम समोर जे माणसं दिसत आहेत, आप्पांच्या प्रेमापोटी आले सर्वजण तुम्ही आहात. पुन्हा त्या ठिकाणी मी सांगतो की उपस्थित सर्व त्या ठिकाणी आप्पांच्या प्रेमापोटी उपस्थित झाले सर्व मित्र परिवार असेल, आप्तेष्ट असेल, सर्वजण ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. त्या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सामाजिक कार्यामध्ये सांगितलं आप्पांनी त्या ठिकाणी वस्तीमध्ये ठिकाणी आम्ही शाळेत जायचो पूर्वी, मी पहिल्या गावामध्ये शाळेत होतो. आमचे आजोबा सांगायचे, अरे त्या ठिकाणी लहान लहान पोरं गावामध्ये शाळेत जात आहेत, त्या ठिकाणी पोपट पाटलाला सांग. आमच्या आम-, आजोबा त्या ठिकाणी जुन्या काळात एकशे दहा वर्ष जगलेले, तर त्यावेळेस साहेब आमदार नव्हते. साहेब त्या ठिकाणी पोपट पाटील म्हणायचे. आणि त्या ठिकाणी आप्पांनी साहेबांना सांगितलं, साहेब आमच्या वस्तीवर शाळा काढा, लहान लहान पोरं गावामध्ये शाळेत जात आहेत. त्यांना त्या ठिकाणी साहेब म्हणले, चंदाभाऊ शाळेला जागा दे, उद्या शाळा काढतो. आणि आप्पांनी त्या ठिकाणी वस्तीवर सगळ्यांची मिटिंग घेतली आणि सांगितलं, मी शाळेला जागा देतोय, आपल्या शाळा सुरू करायची. अगोदर त्या शाळेच्या जागी हनुमान रायाचं मंदिर त्या ठिकाणी होणार होतं, परंतु त्या शाळेच्या जागी विद्येचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं आणि आप्पांनी त्या ठिकाणी एक एकर जागा शाळेसाठी दिली. आज त्या शाळेमध्ये जवळजवळ दोनशे विद्यार्थी काम करतायत, मुख्याध्यापक रंजनाताई ते घुमणे म्हणून काम करतायत. म्हणजे अशा प्रकारे आप्पांनी सामाजिक कार्यात सहभाग घेतलाय. गावचं त्या ठिकाणी यात्रा उत्सव असो, विठ्ठल रुक्मिणी सप्ताह असो, किंवा त्या ठिकाणी खाडोबा जीर्णोद्धार असो, कोणती अशी कामं नाही की आप्पांचं सामाजिक कार्यात सहभाग नाही. सकाळी उठायचं आणि गावात जायचं, पाठीमागं त्या ठिकाणी भावांनी बघायचं, पूर्ण त्या ठिकाणी भावांनी साथ दिली पाठीमागं, आणि म्हणून आप्पा त्या ठिकाणी घडले आहेत. पुढे त्या ठिकाणी राजकीय वाटचालीमध्ये आप्पा थोडे सहभागी झाले. गावामध्ये जाणारा सामाजिक कार्यात सहभागी होणारा माणूस साहजिकच राजकारणामध्ये काही सहभाग घेतो. साहेबांच्या खांद्याला लावून खांद्याला खांदा लावून आप्पांनी काम केलं. सन दोन हजार सालामध्ये आप्पांना साहेबांनी सोसायटीचे संचालक म्हणून त्या ठिकाणी संधी दिली. खरं तर त्या काळामध्ये आप्पांना त्या ठिकाणी पुन्हा एक चेअरमन पदाची संधी आली होती, परंतु ज्येष्ठ सहकारी म्हणून चांदशेठ दादांना चेअरमन केलं गेलं. पुढच्या वेळेस त्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं, पुढच्या वेळेस तुला चेअरमन करू. पुढच्या वेळेस त्या ठिकाणी पुन्हा आमच्या गावचे सावकारराव साबळे यांना चेअरमन केलं गेलं. त्यावेळी त्या ठिकाणी पुन्हा दोन वेळा आप्पांची संधी हुकली. जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी आमच्या आप्पांच्या समोर पंगत यायची, जेव्हा ताटं संपायचं. परंतु शेवटी त्या ठिकाणी मी सरांना म्हटलं, सर किती दिवस त्या ठिकाणी चालायचं, आप्पा गावामध्ये काम करतात, काय होत आहेत. आणि मग त्या ठिकाणी सरांनी सांगितलं, ह्यावेळेस त्या ठिकाणी आप्पांना चेअरमन करू. आणि दोन हजार अकरामध्ये त्या ठिकाणी आप्पांना चेअरमन पदाची संधी दिली. त्यांच्या काळामध्ये आप्पांनी खऱ्या अर्थाने चांगलं काम केलं पाहायला मिळत आहे. गावामध्ये त्या ठिकाणी जे शेतकरी वर्ग आहेत, कर्ज आहेत, त्यांना त्या ठिकाणी कर्ज काढून द्यायचं काम केले. स्वर्गीय सोनबा गावडे सरांची या निमित्त मला आठवण येते की सरांनी शब्द पाळला आणि आप्पांना चेअरमन केला. ते म्हटले की तुमचं एवढं मोठं कुटुंब आहे हे मला माहीत आहे आणि निश्चितपणे कोणत्याही कार्यक्रमामध्ये जर ते आमचं एकत्र कुटुंब गेल्यानंतर दोनशे तीनशे नातेवाईक एकत्र जमतायत. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी आप्पांनी सामाजिक कार्यात त्या ठिकाणी सहभाग घेत त्या ठिकाणी आप आजपर्यंत त्यांच्या जीवनाची वाटचाल केली पाहायला मिळते. अनेक मित्रपरिवार जोडला आहे. आणि गेल्या वर्षी आप्पांनी आपण म्हणतो आयुष्यामध्ये एकदा तरी वारी करावी आणि अशा प्रकारे आप्पांनी गेल्या वर्षी पंढरपूरची वारी आपल्या मित्रपरिवारासोबत पायी केली. खरं जर पाहिलं माणसाचं आयुष्य हे किती असतं पहा, सुख आणि दुःख आयुष्यामध्ये असतात. आप्पा त्या ठिकाणी थोडे आजारी पडले, परंतु आप्पा फायटर आहे. डॉक्टर म्हणायचे he is fighter, तो माणूस योद्धा आहे. आणि आब्बा आप्पा त्या ठिकाणी लढत राहिले. आप्पा आता काय आजारातून बरे झालेत आणि आम्ही सर्व नातेवाईक मंडळींनी ठरवलं आप्पांच्या आयुष्यामध्ये एक आनंदाचा सोहळा, सुखाचे दिवस आपण त्या ठिकाणी सर्वांच्या समेत करायचे आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी हा आज आनंदाचा सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्ही त्या ठिकाणी करतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा उप आप्पावर प्रेम असलेल्या उपस्थित सर्वच मान्यवरांचं खूप खूप अशा प्रकारचं मी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.